मित्रांनो, बदलापूर प्रकरणात पोलीस तर अक्षय शिंदेचं Encounter करून मोकळे झाले, पण त्यात खूपसे राज समोर येत आहेत. म्हणजे त्यात म्हटलं जात आहे की सगळं प्रकरण लपवण्यामागे संस्थेच्या लोकांचा हात असावा, म्हणून गुन्हेगार कोण कोण होते हे लपवण्यासाठी त्याचं Encounter झालं असावं. म्हणजे हे Encounter नाही तर ही एक साजिश आहे असं हायकोर्टचं म्हणणं आहे. आता हायकोर्टने पोलिसांसमोर काही प्रश्न विचारले. पोलिसांनी डोक्यात गोळी का मारली? कारण आरोपीला डोक्यात नाही तर पायावर गोळी मारली जाते. आणि तब्बल 4 पोलीस असून ते एका आरोपीला का बरं काबू करू शकले नाही? आणि मेन म्हणजे आरोपीच्या हातात हतकडी असतात, तो हातकडी खोलून कस काय पोलिसांची पिस्तूल घेईल? आणि मेन म्हणजे त्याच्या डोक्यात काळी पिशवी घातलेली असते, ती पिशवी काढून हतकडी खोलून कस काय तो बंदूक घेईल? एवढे गंभीर गंभीर आरोप कोर्टाने पोलिसांवर केले. आणि मित्रांनो, पोलिसांची बंदूक ही लॉक असते, ती अनलॉक करूनच गोळी मारता येते. मग पोलिसांची पिस्तूल ही अनलॉक का होती? मित्रांनो, आपण जरी कॉमन सेन्स यूज केला तरी आपल्याला दिसतंय की हे Encounter नसून ही साजिश आहे. कारण कोणताच आरोपी 4 पोलिसांवर भारी पडू शकत नाही आणि त्याची हातकडी तो स्वतः सुद्धा खोलणार नाही. आता लोक म्हणताय की श्रीमंतांची आणि संस्था चालकांची नावे गुपित राहावी म्हणून अक्षय शिंदेची हत्या करून सगळं प्रकरण दाबलं गेलंय. आता मित्रांनो, तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतंय? तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.